राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. आजपासून मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. भारतीय हवामान विभागाने IMD द्वारा मुंबई शहरासह उपनगरामध्ये पुढील 4 दिवस पावसाचा येलो अलर्ट जारी केलेला आहे. आजपासून जोराच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कर्जमाफीसाठी 24 जुलैला राज्यभर चक्काजाम आंदोलन. बच्चू कडू यांचा सरकारला थेट इशारा, मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच राहणार. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन त्यांचा सातबारा कोरा करावा या प्रमुख मागण्यांसाठी येत्या 24 जुलै रोजी राज्यभरामध्ये तीव्र चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, अशा प्रकारचा इशारा प्रहार संघटनेचे नेते व माजी आमदार बच्चू कडू यांच्याकडून देण्यात आलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्याने व्हिडिओखाली एक कमेंट नक्की करा की सरसकट कर्जमाफी जाहीर झालीच पाहिजे. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. तर तुमचे आधार कार्ड ब्लॅकलिस्टमध्ये जाणार, रुपयातील पीक विमा गुंडाळली, खरीपासाठी शासनाचे नवे धोरण जाहीर. लाडक्या बहिणींच्या अर्जांमध्ये आढळल्या त्रुटी, सोलापूर जिल्ह्यातील 7674 तर शहरामधील 1931 अर्ज रद्द करण्यात आलेले आहे. लाडक्या बहिणींचा होतो हिरामोड. राधानगरी धरण 11 वेळा जुलैमध्येच भरले. गेल्या 24 वर्षांमधील स्थिती, यंदा सुद्धा जुलैमध्ये ओव्हरफ्लोची शक्यता, 92% पाणीसाठा. खते लिंकिंग, बनावट खते तक्रारी 100% दूर करणार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने यांची माहिती. मराठवाड्यामध्ये जायकवाडी वगळता इतर धरणांमध्ये ठणठणाट, पावसाची 32% तूट, शेतकऱ्यांची चिंता वाढली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील 4.5 लाख लाभार्थ्यांची eKYC बाकी असून तांत्रिक अडचणीमुळे कार्डधारक दुकानदारांची डोकेदुखी वाढली. आदिवासींच्या जीवनामध्ये सिंचनातून होते क्रांती, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना जालना जिल्ह्याला यंदा 32 लाख रुपयांचे उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. साहेब, आता तुम्हीच सांगा, मातीतली पिकं आता मातीतच घालायची का? कारण गंगापूर वैजापूर तालुक्यामध्ये युरियासाठी शेतकऱ्यांची होते वणवण, अडवणुकीचा कळस. शिरोड तालुक्यातील शेकडो एकर धोक्यामध्ये, उत्पादनामध्ये घटीची भीती, ऊस पिकांवरती हुमणीचे संकट. कोमजलेल्या पिकामध्ये शेतकऱ्याने घातला ट्रॅक्टर. पावसाअभावी जामखेड तालुक्यामध्ये खरीप हंगाम धोक्यामध्ये सापडलेला आहे, कारण आता शेतकरी हवालदिल झालेले असून दुबार पेरणीचे संकट आहे. भाव वाढेना, कांदा उत्पादक हवालदिल झालेले असून बांगलादेशीची निर्यात बंद झालेली आहे. राहुरीमध्ये 18,000 गोण्यांची आवक झालेली असून घेतलेले कर्ज फेडणेही मुश्किल झालेले आहे. हुमणी प्रादुर्भावामुळे शेतकरी झाले त्रस्त, उभ्या सोयाबीन पिकावरती फिरवला रोटा. राहता तालुक्यातील घटना, अळ्यांनी कुरतडल्या मुळ्या.
आधार नोंदणीसाठी ओलांडावी लागते महाराष्ट्राची सीमा. प्रकाशा, खेडदिगर, मंदाने, कलसावाडी व मोहिदा येथे नोंदणी केंद्र महिनाभरापासून बंदच आहे. डीबीटी अनुदानासाठी बँक खात्याला आधार लिंक करा, तहसीलदार महेंद्र माळी यांचे लाभार्थ्यांना आवाहन. पीक विम्याकरता फार्मर आयडीची मेघ, शेतकरी वंचित राहण्याची भीती. धुळे जिल्ह्यामध्ये 16 जुलैपर्यंत केवळ 6,000 शेतकऱ्यांनीच भरला पीक विमा. गतवर्षी 2 लाखांवर होते शेतकरी. ग्राहकांच्या फायद्याची गोष्ट, TOD metre बसवले तरच वीज बिलामध्ये सवलत मिळणार. जळगाव जिल्ह्यामध्ये काम सुरू असून प्रति युनिट 80 पैशांचा लाभ. आतापर्यंत 85,000 TOD metre बसवण्यात आले. राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीमधून केळी आपदग्रस्तांना मदत द्या. वादळाने तब्बल 119 कोटीच्या केळीचे नुकसान केलेले आहे. हवामान यंत्राच्या तांत्रिक बाबीमुळे विम्यास येते अडचण. सतत रिपरिप पावसामुळे खटाव तालुक्यामध्ये बळीराजाची द्विधावस्था. खटाव तालुक्यातील खरीप हंगाम धोक्यामध्ये, शेतामध्ये पावसाचे पाणी साचलेले. शक्तीपीठ मार्ग मोजणीसाठी येणाऱ्यांना शेतकरी चोप देणार. कोल्हापुरामध्ये मिरज तालुक्यातील शेतकऱ्यांची रणनीती ठरवण्यासाठी बैठक. कडेगाव तालुक्यामध्ये खरीप हंगामातील 10,800 हेक्टर क्षेत्रावरील पेरण्या पूर्ण झालेल्या असून सोयाबीन, भुईमुग आघाडीवरती आहे. जुलै अखेर उर्वरित पेरणीचा कृषी विभागाचा विश्वास. प्रक्रिया करा आणि कमवा कृषी समृद्धीचे वरदान. उत्पन्नवाढीसाठी योजना, शेतकऱ्यांना मिळणार संरक्षण आणि अनुदान सुद्धा मिळणार. कणकवली जिल्ह्यामध्ये पावसाच्या जोरदार सरी, दिवसभर ढगाळ वातावरण असून पुढील 2 दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीक कर्जामध्ये 20% वाढ करण्यात येणार असल्याचा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. उसाला हेक्टरी 1.80 तर सोयाबीनला 75,000 रुपयांचे पीक कर्ज मिळणार. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी राज्यामध्ये 24 जुलैला चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असून बच्चू कडू यांचा दावा. कसबावाड्यामध्ये हुंकार मेळाव्यामध्ये ही घोषणा करण्यात आली. घाटमाथ्यावरती आजपासून जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. येणाऱ्या 10 दिवसामध्ये पडणाऱ्या मध्यम व जोरदार पावसामुळे जुलै महिन्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक असा व्यक्त केलेला मासिक पावसाचा अंदाज पूर्तता होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अलमट्टीचे सर्व 26 दरवाजे खुले, 90,000 क्युसेकने विसर्ग. धरणामधील पाणीसाठा 100 TMCच्या वर, पुराचा धोका कायम. शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा, अतिवृष्टीने झाले होते नुकसान. 3217 हेक्टरवरील पिकांना बसला होता फटका. महसूलकडून पंचनामे करण्यात आले. वातावरणामध्ये उष्णता अजूनसुद्धा कायम असून कूलरसुद्धा सुरूच आहे. पिकांचे सुद्धा झाले हाल. गत 15 दिवसांपासून सेलू तालुक्यामध्ये पावसाची उघडीप आहे. पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू.
विकास कामांमधील अर्थकारणातूनच निविदांची क्लबिंग, कामांमध्ये स्पर्धा नसल्यामुळे शासनाचेही होते नुकसान. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा केवळ 7,418 शेतकऱ्यांनीच काढला पीक विमा. पीक विमा काढण्याकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. 31 जुलैपर्यंत देण्यात आली मुदत. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 3.5 लाखांवरती शेतकरी, केवळ 8,500 जणांनी उतरवला पीक विमा. पीक विम्यावरती शेतकऱ्यांचा अविश्वास, योजना ठरते निरुपयोगी ढोंग. संत्रा झाडावरती सुरवंट अळीचा कहर, घोटी परिसरातील शेतकरी झाले हवालदिल. शिधापत्रिका eKYCसाठी आता 31 जुलैपर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली असून लवकरात करा शिधापत्रिकेची eKYC, लाभार्थ्यांनी करणे गरजेचे. गरज असतानाच पावसाने गोंदिया जिल्ह्यामध्ये घेतली उसंत, शेतकऱ्याला आहे दमदार पावसाची प्रतीक्षा, फरक होऊ लागला आहे कमी. रेंगुठा परिसरातील रोवणी खोळंबली, जोरदार पावसाची प्रतीक्षा, तालुक्यामधील तलावबोड्या 40%च भरलेल्या. मानापूर परिसरातील 36,000 हेक्टर सिंचन क्षमतेचा तुलतुली प्रकल्प कागदावरतीच, वन कायद्याचा खोडा, 2,000 हेक्टर वनजमिनीचे हस्तांतरण रखडले, स्थानिकांचाही विरोध. मूंग उडीद घटले, तेलबियांचे क्षेत्रसुद्धा माघारले, सोयाबीन कपाशीकडे वाढला कल. अमरावती जिल्ह्यामध्ये पेरणी 93% पूर्ण. उसंत मुळीच नाही, पेरणी पाठोपाठ शेतकऱ्यांचे मुक्काम पोस्ट शेतीमध्येच. दर्यापूर तालुक्यामध्ये रोहींमुळे पिकांचे होते मोठे नुकसान, भरपाई देण्याची होते मागणी. परदेशातील शेती अभ्यासाची शेतकऱ्यांना मिळते संधी, कृषी विस्तार कार्यक्रमाद्वारे मिळणार आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती. खुफिया यंत्रणा आहे तरी कुठे, पोलिसांचा धाक संपला का? पालकमंत्र्यांनी सुनावले. कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने तासभर जम्बो बैठक. आता AIच्या मदतीने सोनं पिकवणार शेतकरी मित्र आता स्मार्ट होणार, पिकांवरील किडींची होणार अचूक निदान, AIच्या माध्यमातून घेता येणार शेतकऱ्यांना मार्गदर्शन. लाखो रुपयांचा निधी तरीसुद्धा विद्यार्थी सुविधांपासून वंचित. शिराढोणच्या आदर्श शाळेमधील अनेक विकास कामे अर्धवट, शालेय समिती पालकांमध्ये संताप व्यक्त. शासकीय ITIसाठी 40 कोटी रुपयांचा निधी, राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली माहिती. बांधकाम कामगारांच्या पाल्यांची शिष्यवृत्ती मिळणार तरी कधी? अर्ज सादर करून 6 महिने उलटले, पात्र लाभार्थ्यांना करावी लागते प्रतीक्षा. नांदेड जिल्ह्यातील कवडी पिके कोमजू लागले, जुलै संपत आला तरी समाधानकारक पाऊस नाही. करडी व हरभऱ्याच्या दरामध्ये तेजी आलेली असून शेतकऱ्यांना मिळतोय मोठा दिलासा. आवक वाढली, करडी तेल 400 रुपये तर चणाडाळ 90 रुपये किलो. तडकोट परिसरामध्ये पिके सुकू लागली, मूग उडदाची आशा संपली. गोद्री परिसरामध्ये डाव्या कालव्याला पाणी, शेतीला बळ, खरीप पिके फळबागांना पाणी देण्याची लगबग सुरू. परतूर तालुक्यामध्ये 38,650 जनावरांना लंपी घटसर्प रोगाची लस, शेतकऱ्यांचा मिळतोय प्रतिसाद. पशुसंवर्धन विभागातर्फे मान्सूनपूर्व पशु लसीकरण मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. सध्या रोगाची साथ नाही, जनावरांची काळजी घेण्याचे करण्यात आले आवाहन. जालना जिल्ह्यातील 20 ग्राहकांना मिळाले PM Surya Ghar योजनेचे 23 कोटी रुपये.
बहुपीक प्रणालीकडे शेतकऱ्यांचा वाढतोय कल. देहड येथील मेथीच्या भाजीची मुंबई, वाशी, सुरत आणि भोपाळच्या नागरिकांना भुरळ. आता पायपीट थांबणार. 722 नवीन आपले सरकार केंद्र सुरू होणार. प्रशासनाकडून जालना जिल्ह्यामध्ये विविध गावे आणि शहरामध्ये सर्वेक्षण सुरू करण्यात आलेले आहे. सध्या 561 सेवा केंद्र कार्यरत आहे. शेतकऱ्यांना करावी लागते सन्मान निधीची प्रतीक्षा, कारण शासनाच्या वतीने शेतकऱ्यांना दिली जाणारी PM किसान सन्मान योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत अनुदान देण्यात येते, परंतु हे अनुदान थकल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. मासोडी प्रकल्पासह 6 लघु सिंचन तलाव तहानलेलेच. पिंपळदरी 37.36%, तांदुळवाडी 8% तर राणी सावरगाव लघु प्रकल्प 10%वरतीच. नगदी पिकांनाच मिळते पसंती. मूग उडदाचा पेरा घटला. खरीप हंगाम सोयाबीन, कापूस, तुरीचे क्षेत्र वाढलेले असून ज्वारीऐवजी सोयाबीन पीक बनले प्रमुख पीक. AIच्या मदतीने शेतामध्ये सोनं पिकवणार, शेतकरी होणार स्मार्ट. ड्रोन, AI chatbot, सॅटेलाइटसारखी smart शस्त्रे उपलब्ध होणार. थकीत पीक कर्जामुळे बचत खात्यावरील व्यवहार रोखले, बँकाकडून अडवणुकीची शेतकऱ्यांची तक्रार. आता पावसाचा पॅटर्नच बदलला. ऑगस्ट तर कधी सप्टेंबरमध्ये जोरदार सरी. 2020 नंतर प्रथमच जून महिन्यामध्ये पावसाने ओलांडला द्विशतक. 10 जुलैनंतर पाऊस झाला कमी. पावसाच्या खंडामुळे खरीप हंगाम अडचणीमध्ये सापडलेला असून सरासरी अजून सुद्धा कमीच आहे. मका पिकासह कापसावर सुद्धा किडी रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असून शेतकऱ्यांचे डोळे आता लागले आभाळाकडे. 69% शेतकऱ्यांनीच काढले फार्मर ID. Surgana अव्वल, दोनदा मुदतवाढ देऊन सुद्धा उद्दिष्ट पूर्ण. शासकीय योजनांचा निधी परत जाण्याची भीती. पीक कर्जमाफीच्या मागणीकडे होते दुर्लक्ष, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर उमटत आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्तीत 5 वर्षामध्ये आतापर्यंत 53 जणांचा बळी गेलेला असून 335 गुरेसुद्धा दगावली. आपत्ती व्यवस्थापनांतर्गत मिळाली मदत, मात्र यंदा जीवितहानी टाळण्यासाठी उपाययोजनांची व्याप्ती वाढली. खामगाव परिसरामध्ये सुद्धा पावसाची दडी, पिके सुकण्याच्या मार्गावरती, शेतकऱ्यांची चिंता वाढली. पेरणीनंतर 1.5 आठवड्यापासून पावसाने फिरवली पाठ, खरीपातील उत्पादन घट होण्याची शक्यता. हुमणी अळीचा प्रादुर्भाव कृषी विभागाद्वारे पाहणी करण्यात आलेली असून डोंगरगाव परिसरामध्ये कृषी अधिकाऱ्यांचा दौरा. कोट तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची विश्रांती, कोवळी पिके धोक्यामध्ये, पिके माना टाकू लागली. शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थतेचे वातावरण, उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. सरासरीच्या 53% कमी पाऊस असून दुबार पेरणीचे संकट ओढवणार. अकोला जिल्ह्यामध्ये 92% पेरणी आटोपलेली असून जुलै महिन्यामध्ये 92.8 मिलीमीटर पाऊस झाला. ऑपरेशन सिंधू, ट्रम्प टॅरिफ मुद्द्यांवरती विरोधक आक्रमक झालेले असून आजपासून संसद अधिवेशन सुरू झालेले आहे. सर्व मुद्द्यांवरती चर्चेस सरकार तयार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा.